तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया बेळगावच्या श्रीमती अंबाबाई देशपांडे यांनी लिहिलेली आठवण, करू नामाचा गजर. स्वामींनी दिलेल्या सोहम जपाचा आदेश काटेकोरपणे, नियमितपणे आणि एकाग्रतेनं करणं हीच खरी स्वामींची सेवा अशी माझी समजूत आहे. श्री स्वामींचं प्रथम दर्शन पावस इथं एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झालं. दुसऱ्या वर्षी एकोणीसशे सत्तरमध्ये अनुग्रह मिळाला. सोहमचा जप हा आदेश मिळाला. अनुग्रहानंतर एकसारखे भजनाचे भास आणि हल्ली तालांचे आवाज येतात. श्री स्वामी समाधीस्थ होण्यापूर्वी स्वप्न पडलं. स्वप्नात उदारा जगदाधारा ही प्रार्थना मी माझ्याच तंद्रीत म्हणत होते. तेव्हा श्री स्वामी माझ्यासमोर बसलेले मला दिसले. मला वाटलं मी काही खास विशेष म्हणजे मूलभूत असं म्हणत नसून स्वामींनीच रचलेली सुंदर प्रार्थना म्हणत होते. स्वप्न संपलं, जाग आली. समाधीस्थ होण्यापूर्वी दर्शनाची इच्छा असूनही काही प्रापंचिक अडचणींमुळं अथवा प्रकृतीमुळं जाणं जमलं नाही, म्हणून स्वामींनी दर्शन दिलं अशी धारणा आहे. स्वामींनी दिलेल्या सोहमच्या जपाचा आदेश अत्यंत काटेकोरपणे, नियमित आणि एकाग्रतेनं करीत आहे, हीच स्वामींची सेवा अशी समजूत आहे. हा जप हीच एक साधना असावी. ही साधना मनासारखी व्हावी, मनशांती आणि समाधान मिळावं असं सतत वाटतं. गुरूंचं वारंवार मार्गदर्शन होऊन आध्यात्मिक प्रगती व्हावी हीच गुरुचरणी प्रार्थना. परमपूज्य स्वामींची तीन चार पत्रं आहेत, त्यातील काव्यपर उपदेश उद्धृत केला आहे तो असा. दिनांक पंधरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तरच्या पत्रात स्वामीजी म्हणतात, नाभीपासूनी ब्रह्मरंध्रात सोहम ध्वनी असे खेळत, तेथे साक्षेपे देऊनी चित्त रहावे निवांत घडी घडी. तसंच पंचवीस जून एकोणीसशे एकाहत्तरच्या पत्रात स्वामींनी असा उपदेश केलाय, करू नामाचा गजर सुखे होऊ भवपार. आणि दिनांक एक ऑगस्ट एकोणीसशे बहात्तरच्या पत्रातील मौक्तिक अशी: स्वामी म्हणे मना आत्मसुखी गोडी, लाविता आवडी स्थिरावेल. बेळगावच्या श्रीमती अंबाबाई देशपांडे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात पुण्याचे श्रीयुत एन एन जाधव यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरिओम तत्सत.